MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
औशात सहा शस्त्रधारी चोरटे सीसीटीव्हीत कैद. MS Marathi news network, Ausa प्रतिनिधी MB Maniyar. Ausa शहरातील मुक्तेश्वर रोडवर रात्रीच्या सुमारास एक थरारक दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहे. 26 जुलै रोजी मध्यरात्री सुमारे 12च्या दरम्यान सहा अज्ञात चोरटे हातात शस्त्रे घेऊन मुख्य रस्त्यावर बिनधास्त फिरताना आढळून आले. त्यांच्या या हालचालींमुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या चोरट्यांचे वय अंदाजे 30 ते 35 वर्षांच्या दरम्यान असून त्यांनी अंगावर टी शर्ट, हाफ चड्डी परिधान केली होती आणि चेहऱ्यावर कपडा बांधला होता. हे सर्वजण चोरीच्या उद्देशाने फिरत असल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. विशेष म्हणजे हे सर्व चोरटे सीसीटीव्हीमध्ये स्पष्टपणे दिसून येतात. रात्रीच्या वेळी मुख्य रस्त्यावर शस्त्रासह फिरणाऱ्या चोरट्यांची छायाचित्रे समोर आल्यामुळे एक गंभीर प्रश्न उपस्थित झाला आहे. औसातील नागरिक कितपत सुरक्षित आहे, असा प्रश्न औशातील नागरिकांना पडत आहे. यासाठी पोलिसांनी कठोर उपाययोजना कराव्यात अशी नागरिकांची मागणी आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.